केंद्रीय गृहमंत्री तथा महाराष्ट्रासाठी निर्णायक ठरणारे भाजपचे बडे नेते अमित शाह नुकतंच मुंबईत येऊन गेले. सालबादाप्रमाणे त्यांनी गणेश उत्सवात श्री लालबाग राजाच्या दरबारात हजेरी लावून दर्शन घेतलं. मात्र या दौऱ्यात त्यांनी महायुतीच्या प्रमुख नेत्यांशी चर्चा करून आगामी विधानसभा निवडणुकीतील जागावाटपाच्या रणनीतीचीही चर्चा केली आहे. गेल्या 2 वर्षात मुख्यमंत्रीपदाचा अनुभव घेऊन मुरब्बी राजकारणी झालेल्या एकनाथ शिंदे यांनी या चर्चेत असा काही डाव टाकलाय की त्यामुळं भाजपचे चाणक्यही चकित झाले. काय आहे शिंदेंची खेळी, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नोव्हेंबरमध्ये होऊ घातलेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या निकालाची रणधुमाळी राज्यात आणि दिल्लीतही सुरू झाली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीत जागा वाटपाची रस्सीखेचच सुरू आहे. जागा वाटपाच्या चर्चेला लोकसभेच्या यश अपयशाचे निकष लावले जात आहेत. लोकसभेच्या वेळी भाजप फुल फॉर्मात होता. मोदींची हॅट्रिक आणि 400 पारच्या नाऱ्यामुळे त्यांच्या शिडात हवा भरलेली होती. परिणामी एनडीए आघाडीत मित्रपक्षांच्या दाव्यांना फारसं महत्त्व नव्हतं. महाराष्ट्रात तर भाजपनं एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सत्ता, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री पदं आणि पक्षाची मालकीच मिळवून दिली होती. त्यामुळं त्यांना दिल्लीतील भाजप नेत्यांसमोर होयबा म्हणण्याशिवाय पर्याय नव्हता. त्यावेळी भाजपनं अंतर्गत सर्वेचं कारण देत शिंदे आणि अजितदादांविरोधात राज्यात नकारात्मक वातावरण असल्याचं भासवलं. याच सर्वेचा धाक दाखवून त्यांनी शिंदे सेनेच्या 5 विद्यमान खासदारांची तिकीटं कापायला भाग पाडलं, तर अजितदादांच्या पक्षाची अवघ्या 4 जागांवर बोळवण केली. मात्र झालं उलटच. लोकसभेच्या निकालानंतर भाजपलाच मतदारांनी नाकारल्याचं उघड झालं. 28 जागा लढवणाऱ्या भाजपचे अवघे 9 तर 15 जागा लढवणाऱ्या शिंदे सेनेचे 7 खासदार विजयी झाले. म्हणजे भाजपपेक्षा शिंदेंचा सक्सेस रेट जास्त होता. आता याच निकषाचा आधार घेऊन विधानसभेला जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेण्याची खेळी शिंदेंनी आखली आहे. लोकसभेतील सर्वेच्या पॅटर्नचा आधार घेत शिंदेंनीही विधानसभेसाठी स्वतंत्र सर्वे केलाय. त्यात विधानसभेला भाजपपेक्षा शिंदे सेनेला अनुकूल वातावरण असल्याचे निष्कर्ष असल्याचं पक्षाचे नेते सांगतात. दुसरीकडे काही माध्यम समूह आणि स्वायत्त संस्थांनी केलेल्या सर्वेक्षणात भाजप मोठा पक्ष ठरणार असल्याचं स्पष्ट होत असलं तरी त्यांची आमदार संख्या 75 ते 80च्या आतच राहील असं सांगितलं जातंय. याच ओपिनियन पोलचा आधार घेत शिंदेंनी अमित शाह यांच्याकडं 125 जागांची मागणी केली आहे. भाजपपेक्षा आमच्या पक्षाला जनतेकडून चांगला प्रतिसाद मिळतोय. 2019मध्येही शिवसेनेनं 126 जागा लढवल्या होत्या. त्यामुळं आताही आम्हाला जास्तीत जास्त जागा द्या, जेणेकरून महायुतीचे जास्त आमदार निवडून येतील आणि आपण बहुमतापर्यंत मजल मारू शकतो, असं शिंदेंनी अमित शाह यांना पटवून देण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी अंतर्गत आणि माध्यम समूहांचा सर्वेक्षणाचे दाखलेही त्यांनी दिले.
भाजपच्या नेत्यांना सर्वेची भाषा कळते, त्यामुळे शिंदेंनी यावेळी ती हुशारी दाखवली आहे. भाजपचे चाणक्य मात्र अशा खेळीत अडकणारे नाहीत. त्यांनी शिंदेंची खेळी ओळखली, पण तसं दाखवलं नाही. 2022मध्ये ठाकरेंचं सरकार उलथवून टाकल्यानंतर भाजपनं 40 आमदार असलेल्या शिंदेंना मुख्यमंत्री केलं. यंदा काहीही झालं तरी त्यांना भाजपचाच मुख्यमंत्री करायचा आहे. तर दुसरीकडं शिंदे दुसरी टर्म पदरात पाडून घेण्याची रणनीती आखतायत हे अमित शाह यांनी ओळखलंय. त्यामुळं काहीही झालं तरी भाजप 150 जागा लढवणार असल्याचे संकेत त्यांनी शिंदे यांना दिले. शिंदे यांच्या पक्षाला अनुकूल वातावरण असल्यामुळं त्यांना अजितदादांपेक्षा निश्चितच जास्त जागा मिळतील. म्हणजे शिंदेंनी मागितल्या असल्या 125 जागा तरी त्यांच्या पदरात 80 जागा टाकण्यास अमित शाह राजी झाल्याचं सूत्रांनी सांगितलंय. मुळात शिंदेंनाही तितक्याच जागा हव्यात, कारण त्यांच्यासोबत आलेल्या शिवसेनेचे आमदार आहेत 40 ते 41 आणि अपक्ष 10 असे एकूण 50. त्यांना पुन्हा तिकीटं मिळाली तरी शिंदेंना पुरेसे आहेत. उर्वरित 30 जागा शिंदेंसाठी बोनसच आहे. पण भाजपनं लोकसभेत वापरलेली सर्वेची खेळी त्यांच्यावरच उलटवून शिंदेंनी टाकलेला डाव यशस्वी झालाय म्हणायचा. त्यामुळंच तर शिंदेंच्या पदरात जास्तीच्या 30 जागा पडण्यास अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. आता राहिला प्रश्न अजित पवारांचा. त्यांच्या पक्षाचा सक्सेस रेट लोकसभेत फारच खराब राहिलाय. स्वतःच्या बायकोला अजितदादा बारामतीतून निवडून आणू शकले नाही, त्यामुळं त्यांच्याकडं आता भाजपशी चर्चा करताना बार्गेनिंग पॉवरच राहिलेली नाही. तरीही भाजप अजितदादांना सोबत घेऊनच लढणार यात शंका नाही. मात्र 288 मतदारसंघांपैकी भाजपला 150, शिंदे सेनेला 80 असे जागा वाटप झाल्यानंतर उर्वरित 50 जागांवर अजित पवार गटाची बोळवण केली जाऊ शकते. कोणतीही तक्रार न करता 50 जागांवर समाधान मानण्याशिवाय अजितदादांसमोर इतर कुठलाही पर्याय नाही. अमित शाह मुंबईत शिंदे फडणवीस यांच्या घरी गणेश दर्शनाला गेले, त्यावेळी अजित पवारांची अनुपस्थिती होती. शाह दौरा पूर्ण करून दिल्लीकडे जायला निघाले तेव्हा मात्र अजितदादा, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांनी शाह यांना विमानतळावर गाठलं. तिथं अजितदादांनी कमी जागा मिळाल्या तरी चालतील, पण यंदा मलाच मुख्यमंत्री करा अशी गळ शाह यांना घातल्याचं वृत्त काही माध्यमांनी दिलंय. बिहारमध्ये नितीश कुमार यांच्याशी युती करताना भाजपनं कमी आमदार असतानाही नितीश यांना मुख्यमंत्री करण्याचा शब्द पाळला. त्याप्रमाणेच महाराष्ट्रात तुम्ही एकदा शिंदेंना मुख्यमंत्री बनवलं, आता मलाही बनवा. ज्याचे आमदार जास्त त्याचा मुख्यमंत्री अशी काही अट ठेवू नका, अशी गळ अजितदादांनी घातल्याची चर्चा आहे. मात्र स्वतः अजितदादांनी या चर्चेचं खंडन केलंय. आपण शाहसाहेबांना कापूस, सोयाबीन, कांदा यांच्या निर्यातीच्या प्रश्नावर बोलल्याचं त्यांनी सांगितलं. अर्थात दादांनी मारलेली ही थाप न कळण्याएवढी महाराष्ट्राची जनता नक्कीच खुळी नाही. पण दादांच्या मनात नेमकं चाललंय काय हे मात्र अमित शाह यांना अजून तरी कळलेलं नाही, असं त्यांच्या निकटवर्तीयांचं म्हणणं आहे.